मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून प्रवीण परदेशी यांची नियुक्ती होणार असल्याची बातमी समोर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेमुळे बिघडलेलं आर्थिक नियोजन नीट रुळावर आणण्यासाठी फडणवीसांनी त्यांच्या लाडक्या अधिकाऱ्याला परत बोलावलं आहे, अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात. प्रवीण परदेशी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मर्जीतील अधिकारी मानले जातात. अशातच त्यांची मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती होणार असल्याने सध्या हा चर्चेचा विषय ठरत आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे आणि यामुळे चर्चेत आलेले प्रवीण परदेशी कोण आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. मुख्यमंत्र्यांच्या सचिवालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून प्रवीण परदेशी यांची नियुक्ती होणार असून महाराष्ट्राला लवकरच एक ट्रिलियन अर्थव्यवस्था बनवण्याचे ध्येय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठेवले आहे. त्या अनुषंगाने ही नियुक्ती करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. प्रवीण परदेशी यांच्यावर राज्याच्या आर्थिक व्यवस्थेला चालना कशी द्यायची, राज्याच्या तिजोरीवर वेगवेगळ्या योजनांचा पडलेला भार कसा कमी करायचा, जनतेला कसा दिलासा द्यायचा यांसारख्या मोठ्या जबाबदाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून दिल्या जाऊ शकतात असा अंदाज आहे. दरम्यान मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून प्रवीण परदेशी यांची नियुक्ती होणार असल्याचं समोर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेमुळे बिघडलेलं आर्थिक नियोजन नीट रुळावर आणण्यासाठी फडणवीसांनी त्यांच्या लाडक्या अधिकाऱ्याला परत बोलावलं आहे, अशा चर्चा सध्या सुरू झाल्यात. त्यामुळे प्रवीण परदेशी कोण आहेत, त्यांना फडणवीसांचे लाडके किंवा मर्जीतले अधिकारी का म्हटलं जातं ते पाहूया. प्रवीण परदेशी हे एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. प्रवीण परदेशी संयुक्त राष्ट्रसंघात ग्लोबल प्रोग्राम कोऑर्डिनेटर म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लातूरमध्ये भूकंप झाला तेव्हा परदेशी लातूरचे जिल्हाधिकारी होते. लातूरमधील त्यांच्या कामाचा धडाका पाहून परदेशींची मोठी प्रशंसा झाली होती. परदेशी यांनी काही काळ जागतिक बँकेसाठी सल्लागार म्हणूनही काम केलं आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणूनही ते कार्यरत होते. यासोबतच परदेशी यांनी विविध पदे भूषवली आहेत, मोठमोठ्या जबाबदाऱ्या पार पडल्या आहेत. त्यामुळेच एकूणच त्यांचा प्रशासनातील अनुभव अतिशय दांडगा आहे. त्यामुळेच त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली आहे. देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी लगेचच परदेशी यांना आपल्या कार्यालयात अतिरिक्त मुख्य सचिवपदी आणले होते. परदेशींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून काम पाहिलं आहे. फडणवीसांच्या काळात त्यांनी मुख्यमंत्री कार्यालय, वन, पर्यावरण, अर्थ, नगरविकास व महसूल अशा विविध विभागात महत्त्वाची जबाबदारी सांभाळली आहे. परदेशी यांच्यावर फडणवीस यांनी नेहमीच विश्वास दाखवला होता. त्यामुळे प्रवीण परदेशी हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतले अधिकारी असल्याचं सांगण्यात येतं. मुख्यमंत्री कार्यालय, वन, पर्यावरण, अर्थ, नगरविकास व महसूल अशा विविध विभागात जबाबदारी सांभाळण्यासोबतच प्रवीण परदेशी यांनी पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि मुंबई महापालिकेचे आयुक्त म्हणूनही काम पाहिलं आहे. ज्यात मुंबईचे आयुक्त असताना कोरोना काळात झालेली त्यांची बदली चर्चेचा विषय ठरली होती. प्रवीण परदेशी यांनी मे दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्त पदाचा कार्यभार स्वीकारला होता. त्यानंतर मुंबईतील कोरोना रुग्णसंख्या आवरत नसल्याचं कारण देऊन ठाकरे सरकारने मे दोन हजार वीस मध्ये प्रवीण परदेशी यांची बदली केली आणि त्यांना नगरविकास विभागात अतिरिक्त मुख्य सचिवपदी नेमण्यात आलं. या बदलीनंतर परदेशी हे राज्याच्या मुख्य सचिव पदाच्या शर्यतीत होते, पण त्यांच्या पदरी निराशा आली. यानंतर ठाकरे सरकारने सात अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. त्यावेळी प्रवीण परदेशी यांना मराठी भाषा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव पदाची जबाबदारी दिली होती. मात्र परदेशींनी अवघ्या काही तासातच राजीनामा देऊन केंद्रात जाणं पसंत केलं. त्यानुसार परदेशी हे केंद्र सरकारच्या नॅशनल कॅपॅसिटी बिल्डिंग कमिशनचे सदस्य म्हणून प्रशासनात रुजू झाले होते. दरम्यान परदेशी फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात, म्हणून त्यांची पात्रता असताना देखील त्यांना डावललं गेलं. परिणामी त्यांनी केंद्रात जाणं पसंत केलं, अशा चर्चा तेव्हा चालू होत्या. लोकसभा दोन हजार चोवीसच्या वेळेस प्रवीण परदेशी धाराशिव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याच्या चर्चा होत्या. त्यांना भाजपाकडून तिकीट मिळेल असं सुद्धा बोललं गेलं. मात्र त्या फक्त चर्चाच राहिल्या आणि महायुतीकडून शिंदेच्या शिवसेनेने ही जागा लढवली होती. तर लोकसभेनंतर आता परत एकदा प्रवीण परदेशी चर्चेत आले आहेत, ते त्यांच्यावर सोपवण्यात येणाऱ्या नवीन जबाबदारीमुळे. मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून प्रवीण परदेशी यांची नियुक्ती होणार का, यावर तुम्हाला काय वाटतं? प्रवीण परदेशी यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.